भगिनी, माझी मातोश्री आणि ज्यांनी हा महाराष्ट्र देश घडवला त्या माता जिजाऊ, मा सावित्री माता, मा रमाई यांना मी ती समर्पित करतो. कवितेचं नाव आहे दारिद्र्याची कथा. सुकलेले रोपटे हे झळ लागली उन्हाची, सुकलेले रोपटे हे झळ लागली उन्हाची, दारिद्र्याच्या आगीमधी काया करपे बाळाची. आई वेचते इचका, बाप काढतो बरास, आग पोटाची निवण्या किती सोसावा तरास. बाळ उपाशी पोटाने पाणी डोळ्यामधी दाटे, टाहो बाळाचा ऐकून काळीज मायच फाटे. फाटलेल्या काळजाने माय धावतच येई, उचलून झोक्यातून मुका बाळाचा ती घेई. बाळ छातीस बिलगी, दूध पिण्या कासावीस, माय उपाशी पोटाने दूध येणार कस. दिस निघून ते गेले, बाळ मोठा झाला आता. दिस निघून ते गेले, बाळ मोठा झाला आता. थकलेली माय त्याला सांगे दारिद्र्याची कथा. थकलेली माय आता सांगे दारिद्र्याची कथा. कथा ऐकून बाळाचा कंठ दाटून आला. कथा ऐकून बाळाचा कंठ दाटून आला. उपकार फेडू कसे, माथा चरणी झुकला, माथा चरणी झुकला. पुन्हा एकदा या संस्थेचं, उपस्थित मान्यवरांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. धन्यवाद.